नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. एक हजार सदस्य संख्या पार करताच आतिकभाई महाराष्ट्रवाले यांचे सामाजिक उपक्रम धडाक्यात सुरू. भाजपाचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आतिकभाई महाराष्ट्रवाले यांनी भाजपच्या सदस्यता अभियानामध्ये एक हजार सदस्य जोडल्यामुळे भाजपाचे अल्पसंख्याक सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी, भाजपा अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिस मुलतानी, भाजपाचे अल्पसंख्याक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष इरफान कुंदन इत्यादींनी सोशल मीडियावर पोस्ट करीत आतिकभाईचे अभिनंदन केले. आपण केलेल्या परिश्रमामुळे व पक्षाशी एकनिष्ठता आपल्या अंगी असल्याने आपण उद्दिष्ट गाठल्याचे तीनही नेत्यांनी म्हटले आहे. तर भाजपाचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, पुसद जिल्हाध्यक्ष महादेव सुपारे, Digras शहराध्यक्ष प्रमोद बनगिनवार यांच्या मार्गदर्शनामुळे नामुळे आपणास प्रोत्साहन मिळाल्याचे आतिकभाई यांनी म्हटले. सदस्य नोंदणी अभियान पूर्ण करताच आतिकभाई महाराष्ट्रवाले यांनी सामाजिक उपक्रम सुरू केले. त्यांनी यवतमाळ जिल्ह्याचा दौरा करून अल्पसंख्याक युवक व युवतीकरिता रोजगाराच्या संधी शोधून काढल्या. जिल्हा उद्योग भवन, कौशल्य विकास भवन, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ यवतमाळ व जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण कार्यालयाचा दौरा करून अल्पसंख्याक युवक युवती यांच्याकरिता रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट समोर ठेवल्याने त्याचा फायदा अल्पसंख्याक युवक युवतींना होणार आहे. यावेळी आतिकभाई महाराष्ट्रवाले यांच्यासोबत पत्रकार अझीम खान, अरबाज खान, अमीन खान व प्रणित कांबळे दौऱ्यामध्ये सामील होते. अफजल खान, ऋषिकेश शिरासा, मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.